Preview.
आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. आणि त्याचसाठी आम्ही देत आहोत मराठवाड्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या.
jalna येथे शिवसेना ही युतीधर्म पाळत कामाला लागली आहे. मराठवाडा समन्वयक या नात्याने पाच सहा जिल्ह्यातील नाराज उमेदवारांची मध्यस्थी करून मनधरणी केली असल्याची माहिती अर्जुन खोतकर यांनी दिली. अर्जुन खोतकर यांच्या राहत्या घरी जालन्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली. लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे अस्तित्व दिसले पाहिजे यासाठी शिवसेनेची यंत्रणा कशा पद्धतीने कामाला लावायची, कोणत्या पदाधिकाऱ्याला कुठली जबाबदारी द्यायची या संदर्भात रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक बोलवली असल्याचे अर्जुन खोतकर यांनी सांगितले.
तर एक आठ दिवसापूर्वी उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणीच एक बैठक झाली आणि भारतीय जनता पार्टीपेक्षा काकणभर का होईना जास्त काम हे शिवसैनिक करतील याची ग्वाही नांद मान्य नामदार परिवाराचा आदेश चालतो.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर भदरगे, भास्कर दानवे, शिवसेनेचे भास्कर आंबेकर, विष्णू पाचफुले यांची उपस्थिती होती. Rahul Mule, Marathwada T V report, Jalna. Mahatma Phule समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी jalna येथे विविध ठिकाणी व्यसनमुक्ती, हुंडाबळी, अंधश्रद्धा, पाणी स्वच्छता, स्त्री भ्रूण हत्या या विषयावर पथनाट्य सादर करीत जनजागृती केली.
मार्फत महात्मा ज्योतिबा फुले समाजकार्य सोशल वर्कचं कॉलेज आहे आमचं. इथं सोशल अवेअरनेसचा हा कार्यक्रम चालू आहे. याच्यामध्ये हुंडाबळी, दारू, व्यसनमुक्ती, स्त्री भ्रूण हत्या आणि असे का बरेच काही पथनाट्य आम्ही पूर्ण jalna शहरामध्ये दोन तीन दिवसापासून लगातार एक एक दिवस आड चालू आहे आमचे हे. तर हे चांगल्यापैकी जावा म्हणून हे आमचं लोकांमध्ये अवेअरनेस होण्यासाठी हा प्रोग्राम आमचा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी हे आम्ही करतोय.
महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालयाच्या वतीने व प्रथम वर्षाचे सर्व समाजकार्याचे विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी हुंडा प हुंडा पद्धती बंद झाली पाहिजे यासाठी पथनाट्य सादर केलेलं आहे. तसंच अंधश्रद्धेवरचं पथनाट्य या ठिकाणी सादर झालेलं आहे. त्याचप्रमाणे बेटी बचाव स्त्री भ्रूण हत्या असेल, असे अनेक विषय आहेत की त्या विषयाला आम्ही या स महाविद्यालयाच्या वतीने हात घातलेला आहे आणि या ठिकाणी jalna शहरामध्ये समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी हेतुपुरस्पर केलेलं आहे आणि समाजामध्ये हा एक चांगला मेसेज जावा, समाजामध्ये जाणीव जागृती व्हावी आणि या देशाचा कुठेतरी विकासात आमचंही योगदान थोडंसं jalna शहराच्या वतीने असावं, हा एक.
बचाओगे तो व्यसन मुक्ती व्यसन मुक्ती.
बहू कहाँ से लाओगे? झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा.
या जनजागृतीच्या कार्यात प्राध्यापक डॉक्टर सुवर्णा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा ज्योतिबा फुले समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. Rahul Mule, Marathwada T V report, Jalna.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.